राम राम. शोभा काळे ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. चला, आपल्याला काय बनवायचे तर शेवग्याच्या शेंगा बनवायचे आहे. बघा, शेवग्याच्या शेंगानं शेंगदाण्याचं कूट टाकून खूप भारी लागते आता चांगल्या. तर आपल्याला शेवग्याच्या शेंगा बनवायचे आहे. ह्या शेंगा चार शेंगा होत्या, म्हणजे पन्नास रुपयाला चार शेंगा. तर कितीला पडली बघा आता, पंचवीसच्या दोन, साडेबारा रुपयाला एक शेंग पडली. तर चला ठीक आहे, आता आपण शेवग्याच्या शेंगा बनवू. तुमचा न वेळ घेता आणि ज्यांनी ज्यांनी सब सगळ्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद मानते मैत्रिणींनो. तुझं काय किती उंच आहे रे तू, भाल्यासारखा. माय मी कुठं तू कुठं, बाय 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 पाय ग वैसे पाय ग तू ये बरं इथं, इथं ये ना. बघा ये पा याची हाईट.
सगळ्यात उंच आमच्या घरात दीपक आहे.
मी तर कुठं लागायले त्याच्या.
आणि काळा पण आहे मी. हे बघ, पावडर नाही लावत पण मग नॅचरल काळा,
आणि माय किती उंच आहे पाहिलं ना, बापरे.
खूप हाईट आहे त्याची.
नॅचरल ब्लॅक कलर माझा.
मी तर एवढी एवढीच आहे बुट्ट बैंगन.
I am काळा.
चला ठीक आहे मैत्रिणींना, वैशूना सकाळी कितीला गेली होती? सहाला. सहाला गेली का ग?
साडेसात साडेसहा.
साडेसहाला गेलेली होती पारायणाला. तर आता आली आहे, तिने मला सांगायचं ना काय कुरडे वगैरे भिजत घाल, काय तिला काय खायचं नाही राहते पारायणाला बसल्यावर. मग आता काय करते काय माहीत नाही. भात गरम केला रात्रीचा, आम्ही दोघं माय लेकरं आता खाऊन घेऊ आणि नंतर मी शेवग्याच्या शेंगाची भाजी टाकल.
दोघंच घेऊन चाललं काय तू?
नाही दुसरे घेतले होते ना, तेव्हा ना काळ्या किती वजन आहे, काळ्या गाडी आली घ्यायला.
हो.
दीपक दीपक मला घ्यायला आलता ते.
बोला ना.
मैत्रिणींनो,
अगं म्हटलं कोथिंबीर
योगा केला करतेच, योगा करतेच आहे, पण आज यूट्यूबवर बघून मी वेगळा योगा केला.
हम्म. बर बर.
तर तुम्ही पण योगा करत जा, खूप फरक पडतो. मला खूप फरक वाटायला तीन दिवसामध्येच. आणि भूक तर इतकी लागते योगा केल्यामुळे, तुम्हाला काय सांगू. तर सगळ्यांनी योगा करा, चाळीसच्या नंतरच्या वयाने तर पहिलं करून करा. आपली योगा केल्याचे तुम्हाला मी काय किती फायदे आहेत तुम्हाला मी काय सांगू, सगळ्यांना नक्की करा. शेंगा शिजून घेतल्या, शेंगा शिजल्या, मीठ टाकायचं शिजवताना, कारण याच्यात मीठ शिरलं जातं. आणि लसूण आणि कोथिंबीर खलबत्त्यात कुटून घ्यायची. तेल गरम झालं, आता तेल गरम झालं, आपल्याला काय करायचे, लसूण आणि कोथिंबीर आपण कुटून घेतली होती ना, तेलात टाकायची.
मिरची पावडर टाकायची, तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आम्हाला झणझणीत तिखटच लागतात भाज्या. हळद टाकणार, थोडंसं काळा मसाला टाकणार, थोडंसं चटपट आंबारी टाकणार. आता सोडणार आपण शेंगा. आता याच्यातनं गरम पाणी करून घेऊ. आपण या कढईमध्ये ओतून घेतले आहे. आता टाकायचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट. आता या दह्या दह्याचं बनवायचं आहे आपल्याला, ताक बनवायचं आहे. आता हे थोडंसं दही ना आपण याच्यात काढून घेऊ या दुधामध्ये आणि हे पुन्हा याच्यात टाकून देऊ जायला. त्याच्यात टाकू पाणी. मस्त आपण आता ताक बनवू असं. किती ताक मस्त झालं बघा. इतकं वास
भाजी पा.
कसं झालं बघा शेवगा शेंगा.
वाव.
जास्त तेल नाही टाकलं बघा. आता इकडे चपात्या पण करते, पण बघा किती भाजी भारी झाली.
हम्म.
पाय अशी भाजी करायची बघ, पाहताच असं वाटते खावा.
हम्म. खूप छान.
मग पोळ्याचा भुगा करून घेणार आहे. दोन पोळ्या आहे तर त्याचा ना भुगा करून घेते मस्त. कांदा कोथिंबीर, कांदा मिरची मस्त हिरवी हिरवीगार कोथिंबीर कापून घेतलं. आता आपण भुगा करून घेऊ आणि दुकानाकडे जाऊ. उडदाची डाळ आणली होती, आपल्याला लाडू बांधायचे. उडदाच्या डाळीचे थंडीचे ना उडदाच्या डाळीचे लाडू बनवून खायचे खूप छान. तर आता आपण काय करू, दळून आणू आणि उद्या लाडू बनवू बनवू. लाडूची रेसिपी बघा तुम्ही. तर चल पोरा, डाळ आणली दळायला टाकलेली, कुठं घेऊन चालला ते?
मंदिर.
मंदिरात का? मैत्रिणींनो, आमच्याकडं पौर्णिमेला प्रत्येक पौर्णिमेला महाप्रसाद राहतो. आज पण महाप्रसाद आहे, पण आज खूप छान हे ठेवलेले आयटम ठेवलेले आहे. तर या सगळ्यांनी जेवायला.
अंधार दिसते.
कॅमेरामॅन फोकस ठेव.
हा,
सगळ्यांनी जेवायला या.
सगळ्यांनी जेवायला.
हे बघा बघा, पिशवी भरली, दूध पिशवी, पिठी साखर, शेंगदाणे. उद्या लाडू बांधायचे ना आपल्याला. आम्ही आता इथं दुकानात होतो, आता चाललो घरी. हो, चाललो आता घरी. चला मैत्रिणींनो. या बघा, इथं गाडी, मोठ्या गाडीत बसायचं आता आपल्याला. होय.